हल्ली hemoglobin कमी असण्याचं प्रमाण अनेकांमध्ये, विशेष करून बहुसंख्य महिलांमध्ये ही समस्या जाणवते. रक्तातील लोहाचं प्रमाण कमी झालं की अशक्तपणा जाणवू लागतो. यालाच आपण ॲनिमिया असं सुद्धा म्हणतो. म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओमधून काही अशी फळं सांगणार आहे ज्यामुळे शरीरातलं hemoglobin वाढायला मदत होईल. नंबर वन आहे सफरचंद. हो, सफरचंदामध्ये लोह आणि व्हिटॅमिन सी हे दोन्ही घटक असतात, ज्यामुळे रक्तामध्ये लोह शोषून घेण्याचं प्रमाण वाढतं. व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असल्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होतो आणि इतर पदार्थांमधून जे लोह मिळतं ते शोषून घेण्याची क्षमता सुद्धा शरीरामध्ये वाढते. नंबर दोन आहे पेरू. हो, तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण पेरू खाल्ल्यामुळे सुद्धा hemoglobin वाढण्याची शक्यता असते, कारण त्यातून लोह तसंच व्हिटॅमिन सी हे दोन्ही भरपूर प्रमाणात मिळतं. नंबर तीन आहे डाळिंब. डाळिंब हा देखील अशक्तपणा कमी करण्यासाठी एक चांगला पर्याय आहे. शंभर ग्रॅम डाळिंबामधून शून्य पॉईंट एकतीस एम जी लोह मिळतं, सो त्याचाही फायदा तुम्हाला नक्की दिसून येतो. नंबर चार आहे केळी. केळ्यामधूनही लोह मिळतं, तसंच व्हिटॅमिन बी सिक्सचा उत्तम स्रोत म्हणजे केळं, म्हणून डॉक्टरांकडून केळी खाण्याचा सल्ला हा नेहमी दिला जातो. नंबर पाच आहे स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरी किंवा अन्य फळांमधून व्हिटॅमिन सी मिळतं, त्यामुळे शरीराची रक्तात लोह शोषून घेण्याची क्षमता वाढत जाते. So that's all. Haemoglobin वाढवण्यासाठी तुम्ही कोणते पदार्थ खायला हवे हे मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगितलं. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला का मला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Sakhiच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल, सो Lokmat Sakhiचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत हेल्थवर पाहत असाल, सो लोकमत हेल्थचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.